श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा आपला विषय आहे की गुरुचरित्र पारायण जे असतं ते कसं करावं, त्याविषयी नियम काय असतात ते तुम्हाला सांगणार आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना काही नियम दिलेले असतात आणि गुरुचरित्र हे हा जो ग्रंथ आहे त्याचं पारायण हे नियमांसाठीच म्हणजे खूप प्रसिद्ध आहे, हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना पूर्णपणे जे आपले गुरु असतात त्यांना समर्पित म्हणून आपल्याला पारायण करायचं असतं, त्यांना अर्पण करायचं असतं, त्यांच्या चरणी ती सेवा आपल्याला, म्हणून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. गुरुचरित्राचं पारायण करणं हे आपलं भाग्य असतं, ज्याच्या भाग्यात असतं तोच गुरुचरित्राचं पारायण करत असतं. म्हणजे स्वतःला भाग्यवान आणि पुण्यवान असं समजायचं आपण जेव्हा आपण पारायण करत असतो. म्हणून सगळ्यांना सांगेल की हे पारायण करायला चुकू नका. आपला जो सप्ताह कालावधी चालू होणार आहे, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह जो आहे तो आहे तीस तारखेपासून, तीस एप्रिलपासून तर सहा मे पर्यंत हा कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपल्याला पारायण करायचं आहे. तुम्ही केंद्रात करू शकतात, मठात करू शकतात किंवा दत्तधाम असेल तिथे करू शकतात, औदुंबर वृक्षाखाली करू शकतात, तसंच आपल्या घरात सुद्धा आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्या प्रकारे आपण करू शकतो. त्याविषयी तुम्हाला नियम अटी काय असतात त्या प-, मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगेल. व्यवस्थित समजून घ्या माहिती आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. एकही तुम्ही यापैकी कुठलेही नियम तोडू नका. बरेच लोक बोलतात की ताई मी हे नियम मा-, पाळत नाही किंवा मानत नाही. तर तुम्हाला सांगू का, जर नवीन आपण सेवेकरी असलो, आपल्याला पूर्णपणे माहिती नसतो. आता बरेच दिवसापासून जर सेवेकरी असले आपण तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी या माहिती असतात, त्यामुळे आपण त्या क्वच-, म्हणजे साहजिकच पाळत असतो. जसं परान्न झालं, परान्न हे आपण सेवेकरी जुने झालो त्यामुळे आपल्याला माहिती आहे की परान्न हे वर्ज्य असतं किंवा, अ, रेग्युलर आपच्या, अ, आपल्या ज्या जीवनामध्ये सुद्धा आपण परान्न भक्षण करत नाही. पण नवीन जे सेवेकरी असतात त्यांना हे नियम अटी ज्या असतात ते माहिती असणं खूप आवश्यक असतं. म्हणून मला असं वाटतं की आपण जो व्हिडिओ बनवत आहोत आज गुरुचरित्राचं पारायण कसं करावं किंवा त्याला काय नियम अटी लागू पडतात पारायण करत असताना, त्या सांगणं मला आवश्यक वाटत असतं. कारण सगळेच आपले जे सेवेकरी दादा किंवा ताई असतील नवीन, त्यांना देखील या गोष्टी माहिती पडणं खूप आवश्यक असतं आणि नंतरच त्यांना जे सेवेचं फळ असतं ते पूर्णपणे मिळत असतं. सेवा जी असते ती फलित होत, होत असते. म्हणून मी आज पूर्णपणे तुम्हाला माहिती सांगेल. व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थित बघा आणि पूर्ण समजून घ्या, एवढं सांगेल. सगळ्यात, अ, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत आता, तर पारायणासाठी आपल्याला लागेल स्वतःची पोथी लागणार आहे, जपमाळ आपली पाहिजे, आसन आपलं पाहिजे. या तिघी गोष्टी आपल्या स्वतःच्या असणं खूप आवश्यक असतं, तेव्हा आपल्याला सेवा लागू पडत असते. आसन जे असतं, आता बऱ्याच महिलांना वाटतं की आसन कुठलं घ्यावं, तर आसन बघा घोंगडी असते आपले खंडोबाची. जेव्हा आपण जय जयकार करत असतो आपल्या घरामध्ये, जसं न षष्ट षडरात्री असतात तेव्हा तर खूप घोंगडी वापरतो बघा. तर घोंगडीचं आसन असलं तर अतिउत्तम, घोंगडी नसेल तर तुम्हाला लोकरीचं आसन देखील चालेल. लोकरीचं आसन नसेल तर आपल्या केंद्रांमध्ये जे आसन अवेलेबल असतात ते जरी घेतलं तरीही चालू शकतं. त्याच्यात काही हे नाही आहे की हे घेऊ का ते घेऊ. आता मी तुम्हाला दोन तीन प्रकारचे आसन सांगितले, त्यापैकी तुम्ही घेऊ शकतात. जपमाळ कुठली घ्यावी, साधी जपमाळ जी असते आपली नेहमीची ती घेतली अगदी तरीही चालेल. ग्रंथ आपला गुरुचरित्राचा ग्रंथ हा दिंडोरी प्रणीत जो गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, तुम्हाला इथे मी साईडला टाकेल फोटो, तो ग्रंथच आपण घ्यायचा आहे हे लक्षात घ्या. दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा ग्रंथ आपण सगळे पारायण करू शकतो. त्या ग्रंथाचं बायकांनी करू शकतात, माणसं करू शकतात, मुलं मुली करू शकतात, म्हातारे विधवा महिला देखील या ग्रंथाचं पारायण करू शकतात. त्यामुळे मनात शंका आणू नका कुठलीही की मी करू शकतो की नाही, सगळे या ग्रंथाचं पारायण करू शकतात. ठीक आहे. ग्रंथ आपण मांडणी करत असतो बरोबर. तर पुढचं असं सांगेल की ग्रंथ मांडणी केल्यानंतर आपला ग्रंथ जो असतो तो एका ठिकाणीच आपल्याला ठेवायचा असतो. मांडणी करायची एका पाटावरती, पुढे ग्रंथ जो असतो तो पाठ मांडायचा असतो. आता मी तुम्हाला मांडणी नंतर दाखवते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण जो पाठ ठेवणार आहेत आपण, ग्रंथ ठेवणार आहेत, ती पोथी हलवायची नसते. जो पाठ असतो पोथी ठेवलेला तो पाठ आपल्याला हलवायचा नसतो. सात दिवसासाठी एका जागेवर एकदा ठेवला तर आपण दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकत नाही. रोज दररोज उचलायचा नसतो, एका ठिकाणीच आपल्याला ठेवायचा असतो सात दिवसासाठी. जर आपण ग्रंथ वाचन करत असतो, रोजच्या रोज ग्रंथ वाचन करू बरोबर. आपल्या घरामध्ये, आता केंद्रामध्ये तर सगळ्यांसोबत आपण सामूहिक पद्धतीने आपण सेवा करत असतो, पण आपल्या घरामध्ये जेव्हा आपण हे पारायण करतो किंवा कुठेही आपण जेव्हा पारायण करत असतो तर आपण निदान आपल्याला ऐकायला येईल स्वतःला तेवढ्या आवाजात आपल्याला हा ग्रंथ वाचन करायचा असतो की म्हणजे आपल्या कानावर अवतार येईल. किंवा आपल्या घरात जर आपण वाचन करत असतो तर आपल्या घरामधील लोकांच्या कानावर अवतार जाईल एवढ्या आवाजाने आपण वाचन करायचं आहे. मनातल्या मनात आपण वाचन करू नये गुरुचरित्राचा ग्रंथाचं वाचन. पुढचं सांगेल, ग्रंथ वाचन करत असताना आपल्याला मध्ये उठायचं नाहीये, कोणासोबत बोलायचं नाहीये, आपण एकनिष्ठतेने वाचन करायचंय. एका लयात एका सुरात व्यवस्थित मन लावून ग्रंथाचं वाचन जे आहे ते करायचं आहे. समजा आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशीला एक ते नऊ अध्याय असतात, तर नऊ अध्याय होतात तोपर्यंत आपण कोणाशी बोलायचं नाहीये, तिथून जागेवरून उठायचं नाहीये. तर एका जागी आपल्याला ग्रंथ वाचन करायचं असत-, असतं, उठायचं नाहीये. एखाद्याला प्रॉब्लेम असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल, आजारी असेल किंवा अशा गोष्टी असतील तर त्यांनी पाणी जवळ ठेवा. एक घोट पाणी आपण अध्याय पहिला संपला दुसरा लागणार आहे. जेव्हा आपल्याला तहान लागते, घसा कोरडा पडत असतो, आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा, तर पाण्याचा एक घोट घेऊ शकतात.
तर नाही तर तुम्ही खडीसाखर ज जवळ ठेवायची. महाराजांना आपण नैवेद्य देत असतो, खडीसाखर साखरेचा एक दोन दाणा जरी आपण तोंडात टाकला ना तरी पण आपल्याला चालेल. तोंडात गोडवा निर्माण होतो, पाणी तयार होत असतं आणि आपण पूर्ण वाचन होतो तोपर्यंत आपलं तोंड गोड म्हणजे पाणी असतं तोंडामध्ये, कधीही कोरड धावत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल खडीसाखर देखील आपण तोंडात टाकू शकतो. मी त्या प्रकारेच करत असते. खडीसाखर असते महाराजांची, ती तो तुम्ही तोंडात टाकू शकतात, म्हणजे कोरड येणार नाही घशाला. पुढचं मी तुम्हाला सांगेल, महिला ज्या असतात महिलांनी आता कपडे कोणते परिधान करावे, तर महिलांनी साडी परिधान केली तर अतिउत्तम. आपली भारतीय संस्कृती आहे म्हणून साडी केली तर अतिउत्तम. त्याच्यानंतर जर साडी तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल, बसण्यासाठी कोणाला जमत नसेल समजा, तर तुम्ही ड्रेस देखील जो पंजाबी ड्रेस असतो आपला तो देखील परिधान करू शकता. फक्त एवढं सांगेल, आपले रेग्युलर यूजमध्ये जे कपडे असतात, पुरुष असो किंवा महिला असो, त्यांनी रेग्युलर यूजचे जे आतले कपडे देखील असतात ते परिधान करायचे नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगेल, जे आपले नवे नवे म्हणजे जे आपले कायमचे किंवा एक ड्रेस असा करून ठेवायचा की तो आपण फक्त गुरुचरित्र पारायणासाठीच वापरू शकू आणि एक ड्रेस असा ठेवून द्यायचा असतो. ठीक आहे. माणसांनी सोहळं असेल त्यांच्याकडे तर ते परिधान करा, सोहळं नसेल तर कुठलेही म्हणजे कपडे जे चांगले असतील ते कपडे परिधान करा. बेल्ट असतील, पर्स असेल बाजूला ठेवा, वाचन करत असताना ते आपल्या खिशात ठेवू नका किंवा बेल्ट कमरेला राहू देऊ नका. महिलांना देखील साडी किंवा ड्रेस परिधान करा. हातात हिरव्या काचेच्या बांगड्या असणं आवश्यक असतं. कपाळी हळदी कुंकू लावा. या गोष्टी आपल्याला सगळ्यांनीच करायचं आहे. तर आणि पुरुषांनी देखील आतले कपडे जे असतात ते परिधान करू नका असं मी सांगेल. जे कपडे असतात त्याच्यावरती आपण पारायण जेव्हा वाचन करतो तेव्हा त्या वेळेसाठी सांगत आहे, जेव्हा आपण ग्रंथाला हात लावत असतो त्यावेळी. नंतर आपण पारायण केल्यानंतर उठतो तेव्हा आपले जे नॉर्मल कपडे आहेत ते कपडे आपण काढून आपले नॉर्मल घर घरी जे वापरतो ते कपडे आपण परिधान करू शकतो. असं नाही की दिवसभर आपण ते परिधान करायचे आहेत. फक्त वाचनासाठी जेव्हा आपण वाचन करतो चरित्र तेव्हा आपण मात्र पारायण करत असताना ते कपडे यूज करायचे आहेत. नंतर तुम्हाला सांगेल की दिवा जो असतो आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. अखंड दिवा जो आहे तेलाचा लावा, तुपाचा लावा, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही लावू शकतात. अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो सात दिवसासाठी. वात थोडी मोठी घ्या आणि अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. दोन वेळा आपल्याला आरती घ्यायची असते. ग्रंथ जो आपण मांडणार आहोत त्या ग्रंथाचा आपल्याला दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी आरती घ्यायची असते. तसंच ग्रंथाला आपल्याला दोन वेळचा नैवेद्य आपण दाखवायचा असतो. जे आपण जेवण करणार आहात, पारायण जो करणार आहे ते व्यक्ती जे जेवण करत करणार आहेत त्याच जेवणाचा नैवेद्य गो पोथीला दाखवायचा असतो, हे लक्षात घ्या. म्हणजे असं नाही की आपल्या घरात पदार्थ काय बनतात तो दाखवायचा नाही. जो पारायण कालावधीमध्ये जे आपण जेवण ग्रहण करणार आहात, खाणार आहात तेच नैवेद्य दाखवायचं आहे. जेवणामध्ये काय खायचं ते नियम मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल तुम्हाला. जेवण काय काय तुम्ही ग्रहण म्हणजे खाऊ शकतात किंवा कोणते पदार्थ खाऊ शकतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल की उपवास करायचा का ताई या सात दिवसामध्ये. हे बघा, उपवास नाही करत, जेवण करायचं आहे आपल्याला, उपवास करत नाही. इच्छा तुमची असेल तर करू शकतात. एकभुक्त देखील आपण हे पारायण करू शकतो. सकाळी उपवास धरायचा, संध्याकाळी आपण जेवण केलं रोज संध्याकाळी किंवा रात्री तरीही चालेल, काही हरकत नाही. पण तुमची तब्येत जर साथ देत नसेल, मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जेवण दोघी वेळा केलं, भाजी चपाती तरीही चालेल. त्याच्यात काही असं नाही की उपवासच धरायचा आहे किंवा नाही. उपवासाचा आणि पारायणाचा कुठेही संबंध नाही आहे, कोणत्याही गोष्टीचा संबंध नाही आहे उपवासाचा. पुढचं सांगेल, भात वर्ज्य असतो. भात तुम्ही आता बऱ्याच महिला काय बोलतात की ताई भात माझा म्हणजे मुख्य आहार आहे तर मी घेऊ शकते का? तर तुम्हाला सांगेल, भाताने काय होतो, आळस येतो आपल्या शरीरामध्ये, त्यामुळे भात हे खाऊ नका. खाल्लं तर मी तर आतापर्यंत खाल्ला नाही, त्यामुळे मी नाहीच सांगेल. केंद्रातून देखील नाही सांगण्यात येतं, मी तुम्हाला नाहीच सांगेल. पण बऱ्याच महिलांचा तरीही देखील डाळ भातचा प्रश्न येत असतो की डाळ भात मी खाऊ शकते का ताई? तर तुम्हाला खायचं असेल तर थोडाफार खा, पण मी नाहीच सांगेल तुम्हाला, नाही खाल्लं तरी चालेल, कारण आळस येत असतो आपल्या शरीराला, सुस्ती येते एक प्रकारे, त्यामुळेच हे पदार्थ आपल्याला वर्ज्य केलेले असतात. भात हा वर्ज्य केलेला असतो. कांदा लसूण देखील आपल्याला वर्ज्य करायचा असतो. कांदा व लसूण कडकडीत वर्ज्य, जिऱ्याची फोडणी द्या, हळद मीठ टाकून आपली भाजी बनवायची असते. अगदी सात दिवसासाठी असतं हे, काही नियम तुम्हाला आयुष्यभरासाठी कोणी सांगणार नाहीये. सात दिवस आपल्याला जे आपण जेवण करणार आहोत ते सात्विक आहार घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यात मोठं काही बर्डन नाहीये किंवा तुमच्यावर बर्डन करून घेऊ नका आणि म्हणजे संकट नाही आहे या गोष्टीचं. तर आपल्या गुरूंसाठी आपण ही सेवा करत आहोत. आपल्या गुरु जसे वाग म्हणजे हो होते तसं आपल्याला राहायचा एक प्रयत्न करायचा आहे त्या कालावधीमध्ये, सात दिवसामध्ये. म्हणून तुम्हाला सांगेल, कांदा लसूण बंद ठेवायचा. सात दिवस कुठे निघून जातात तुमचे कळणार सुद्धा नाही तुम्हाला. पारायण काळामध्ये कुठे निघतात काही कळत नाही. वांगे वगैरे, वांगे देखील आपल्याला बंद ठेवायचे असतात या सात दिवसामध्ये. खाण्यामध्ये कोणते पदार्थ आहेत त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. नंतर एक धान्य खायचं आहे. आता एक धान्यामध्ये काय येतं तर एक धान्यामध्ये तुम्हाला चपातीच खायची आहे. हे केंद्राकडून नियम सांगितण्यात येतात, गुरुमाऊलींनी जे नियम सांगतात तेच मी तुम्हाला सांगत आहे. एक धान्य म्हणजे फक्त चपाती खायची आहे, ज्वारी, बाजरी, मका ह्या गोष्टी ह्या बंद ठेवायच्या आहेत. तांदूळ ह्या गोष्टी बंद ठेवायच्या आहेत. फक्त गव्हाची चपाती जी असते ती दोन वेळा जेवण करा किंवा एक वेळा जेवण करा तुम्ही दिवसामधून, तर तुम्हाला गव्हाची चपाती जी असते त्याचा म्हणजे जेवण करायचं आहे तेच. आणि भाजी कुठलीही तुम्ही, मी ज्या भाज्या सांगणार आहे तुम्हाला ती भाजी, तर यापैकी तुम्ही जेवणामध्ये घेऊ शकतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल की परान्न वर्ज्य असतं. आता परान्न म्हणजे काय, मागे मी तुम्हाला बोलली की एक दादांचा प्रश्न होता, कोल्हापूरचे ते दादा, दादा बोलले की ताई त्यांचा काही म्हणजे प्रॉब्लेम चालू आहे घरामध्ये नवरा बायकोंचा, तर बायको नसल्या कारणामुळे तर माझ्या ताईच्या हातचं मला जेवण चालेल का? तर तुम्हाला सांगू का, आई असते, आपली बहीण असते आपल्यासाठी. आता प्रसंग असा असतो की आपल्याला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आपल्या संकटांवर मात देण्यासाठी, तर आपल्याला नाईलाज असतो. आता त्यांच्या मिसेस नाही आहे तर त्यांना बहिणीच्या हातून म्हणजे बहिणीच्या घरून डबा येत असतो रोज, तर ताई मी त्यांच्या हातचं जेवण करू शकतो का? आपली बहीण आणि आपली आई अशा व्यक्ती असतात तर ते कधीही आपलं वाईट चितत नाहीत आणि ते कधी वाईट करत नाहीत. म्हणून असा जर प्रसंग तुमच्यावर असेल तर नक्कीच तुम्हाला बहिणीच्या घरचं जेवण चालेल, त्याच्यात काही शंका मानू नका. फक्त एवढं सांगेल, जर आपलं घर असेल व्यवस्थित, आपला संसार चालू असेल तर आपल्या घरातलंच जेवण ग्रहण करायचं आहे आणि आपल्या घरातून जे बाहेरचं अन्न येईल कोणाच्याही घरचं असो ते आपल्याला खायचं नाही आहे. किंवा आपण बाहेर जात असो म्हणजे ऑफिसमध्ये किंवा कुठेतरी जात असो तेव्हा कोणाचा डब्बा असतो त्याच्यातलं तुम्ही जेवण ग्रहण करू नका. वडापाव असो, समोसा असो, या गोष्टी टाळा सात दिवसासाठी. आणि प्रसंग आलाच तुम्हाला काहीतरी प्रसंग आलाच, बाकी बाहेर चहा वगैरे घ्यायचा प्रसंगाला, दूध घ्यायचा किंवा लस्सी काहीतरी घ्यावं वाटलं, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्या तब्येतीवर परिणाम व्हायला नको, तर तुम्हाला सांगेल
गायत्री मंत्र जो आहे तो तीन वेळा बोला, नंतर आपण ग्रहण करू शकतो.
अन्न असतं जे काही आपण खाणार आहोत त्याच्यातले जे दोष असतात ते कमी होत असतात. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. शक्यतावर तुम्ही हा म्हणजे नियम जो असतो परान्नाचा तो अशा प्रकारे आपल्याला टाळायचा आहे. बाहेर काही जेवण तुम्ही खाऊच नका, आपल्या घरचंच या सात दिवसासाठी खा. पण जसं मगाशी सांगितलं, जर तुमचं खूप मोठं संकट असेल तुमच्या घरासाठी किंवा काही प्रॉब्लेम असेल की घरात करायला कोणीच नाही अशा गोष्टी असेल किंवा मेस लावलेली असेल मुला मुलींनी, बाहेर शिकायला असतील, नोकरी वर्ग असेल, बाहेर शिकायला असणार तुम्ही, तर मग ओके ठीक आहे, आपण त्या गोष्टीला नाईलाज असतो, आपण बाहेरचं घेऊ शकता. फक्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गायत्री मंत्र तुम्ही तीन वेळा बोलू शकतात. ब्रह्मचर्य कडकडीत बंद म्हणजे ब्रह्मचर्य म्हणजे काय, जर आपण नवरा बायको देखील असतो तर आपण भाऊ बहिणीसारखं जे रिलेशन असतं तसं ठेवायचं आहे. आपल्या मनात वाईट विचार येऊ देऊ नका, घाण विचार म्हणजे आपल्या मनात येणार नाहीत याची आपण पुरेपूर काळजी घ्याय घ्यायची आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला अखंड नाम जप करायचा आहे. दिवसभर आपण जर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर तुमच्या मनात कुठल्याही प्रकारे घाण विचार येणार नाही, मनामध्ये कोणाविषयी वाईट विचार येणार नाहीत आणि कोणाविषयी वाईट देखील तुम्ही चिंतणार नाहीत. पण तुमचं नाम जप जे आहे ते चालू ठेवायचं, आपला दिवस कुठे निघेल ते तुम्हाला कळणार देखील नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की तुम्हाला दिवसभर जर जर शक्य झालं तर आपलं नामजप करायचं आहे. कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, वाईट चितायचं नाही, वाईट विचार करायचे नाही आहे. आपलं मन हे चांगलं ठेवायचं आहे जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करत असतो. नाहीतर आपण पारायण करतो आणि बाहेर गेलो न याच्या कुटाकर त्याच्या कुटाकर, हे बरोबर नाही. त्यापेक्षा आपण घराच्या बाहेर जायचं नाही सात दिवसासाठी, फक्त सात दिवस.
आपले स्वामी समर्थ महाराज, आपले दत्त महाराज आणि आपण फक्त बस आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला हे सात दिवस म्हणजे द्यायचे आहेत. बाहेर कुणाशी घेणं देणं नाही, नातेवाईक नाही, फोन नाही का काय नाही. फोन पण घेतला की आपण याचं त्याचं बोलतो, त्यापेक्षा बोलणंच बंद ठेवायचं. कामापुरतं बोलायचं आहे, जेवढं काम तेवढंच बोलण्याचा प्रयत्न करा, बरोबर आपल्याकडनं चुका ह्या होणार नाहीत. आता झोपायचं कसं ताई, झोपायचा काही नियम असतो का? बरेच महिलांना प्रश्न पडत असतो. तर झोपण्यासाठी आपलं देवघर जे जे असतं, जिथे असतं तिथे देखील आपण झोपू शकतो. खाली मॅट वगैरे टाका, अंथरूण, गोधड्या असतात बघा आपल्या, चांगल्यापैकी गोधड्या धुवून घ्या पहिल्या दोन दिवस आधी, एक दिवस आधी. जसं आपलं पारायण तीसला चालू होणार आहे तर एकोणतीस अठ्ठावीस तारखेला गोधड्या वगैरे आपण टाकण्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचा. दोन तीन गोधड्या काय घ्यायच्या खाली टाकू शकतो आपण, तसं काही नाही. फक्त गादी आणि तक्क्या जो असतो ना ते वर्ज्य असतं, ते आपण घ्यायचं नसतं. किंवा घोंगडीचं असतं ना आसन जे घेणार आहोत आपण बसण्यासाठी, घोंगडीचं झोपण्यासाठी पण रग असला ना अतिउत्तम, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला सांगेल. त्याच्यावर देखील आपण झोपलं तर अतिउत्तम असतं. चटई घ्या, मॅट घ्या, आपल्याला शक्य जर त्रास असेल तर तुम्हाला जसं सांगितलं त्या प्रकारे तुम्ही मग एकावर एक गोधडी टाकून झोपू शकतात. रोजच्या डेलीच्या असतं त्या धुवून घ्या, स्वच्छ करून घ्या आणि नंतर त्या वापरू शकतो आपण. तर एवढं सांगेल, कंबल असेल ते ओढू शकतो. तुम्हाला जे अवेलेबल, फक्त गादी आणि तक्क्या जे असतात ते आपण घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे आपण म्हणजे झोपण्यासाठी अंथरूण आपण घेऊ शकतो.
गुरूचरित्र पारायण कालावधीमध्ये आपल्या घरात मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आपण जो पारायण करणार आहे ते मांसाहार वर्ज्य करतीलच, पण आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी देखील आपण करायची आहे. आपल्या घरातील लोक मद्यपान आणि मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. हा एक मोठा नियम आहे पारायणासाठी.
आता पुढचं आहे की विष्णू सहस्रनाम रोज रात्री, हा खूप मोठा नियम आहे आपला, जो गुरुचरित्र ग्रंथाचा आपण पारायण करत आहोत त्याविषयीचा. तर गुरुचरित्र पारायण जेव्हा पण आपण करत असतो, केंद्रात करा, घरी करा, कुठेही करा, गुरुचरित्र पारायण करत असताना विष्णू सहस्रनाम हे आपल्याला वाचन करायचंच आहे. संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करत असताना का करतात विष्णू सहस्रनाम? कारण आपले दिवसभरामध्ये ज्या काही चुका घडतात आपल्या हातून, समजा आता तुम्ही बोलाल मी काही चूक करत नाही तर आपण चालत असतो, आपल्या पायाखाली मुंगी येते, काहीतरी किडा मारला जातो, किंवा समजा आपण वाचन करत असताना आपल्याकडून एखादी शब्द चुकीचा उच्चार होत असतो, तर या चुकीला माफी मिळण्यासाठी विष्णू सहस्रनाम हे वाचावं लागतं रात्री. त्याच्याने आपल्याला चुकीला माफी मिळत असते दिवसभरच्या, म्हणून आपण वाचू शकतात. आता विष्णू सहस्रनाम हे संस्कृतमध्ये आहे, तर ताई आम्हाला वाचन करता नाही तर काय करायचं, मोबाईलला लावून द्या, मोबाईल असेल तर हात जोडायचे आणि पोथीच्या पुढे आपण बसायचे, जिथे पोथी मांडणार आहोत आपण, बरोबर.
तिथे बसायचं आणि बसल्यानंतर आपल्याला मनापासून आपण क्षमा मागायची आहे गुरुदत्तांजवळ, दत्तगुरूंजवळ. ठीक आहे, या प्रकारे पण चालेल तुम्हाला जर संस्कृत येत नसेल तर या प्रकारे आपण करू शकतो. आता स्वामी समर्थ महाराजांचा रोज अभिषेक करायचा का, मूर्ती जी असते किंवा फोटो असतो रोज अभिषेक करायला उचलायचं का ठेवायचं का काय, ते बरेच प्रश्न असतात. तुम्हाला सांगू का, पहिल्या दिवशी अभिषेक करून जर आपण मूर्ती ठेवली तिथे तर दुसऱ्या दिवसापासून सात दिवसांपर्यंत नाही अभिषेक केला तरी चालेल, सातव्या दिवशी डायरेक्ट केला तरीही चालेल पुण्यतिथीच्या दिवशी, किंवा रोज केला तरीही चालेल. तुम्हाला फक्त काय सांगितले, जो ग्रंथ आपण ठेवणार आहे पाटावरती त्या ग्रंथाला आपल्याला हलवायचं नाहीये, तो पाट आपल्याला हलवायचा नाहीये. बाकी तुम्हाला मूर्ती किंवा फोटो असतो तो फोटो पण पुसून घ्यायचा, मूर्तीचा अभिषेक करायचा असेल करू शकतात. फूल हा जे असतं आपलं ते निर्माल्य काढून घ्यायचं, नवी नव्याने आपण रोज पूजा करा, रोज आपण वाहू शकतात. पोथीची रोज आपण पूजा करा, पोथीला रोज आपले बाशी फुलं काढायचे, नवे आपण जे ताजे फुलं असतात ते ठेवायचे आहेत. ठीक आहे. नंतर तुम्हाला सांगेल अजून एक की आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. आपलं घर जे असतं ना त्याच्यात गोमूत्र शिंपडा, कारण आपल्या घरामध्ये आपण जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा आपल्या घरात दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज हे वाचन ऐकण्यासाठी येत असतात, सूक्ष्म रूपात असतात. त्यामुळे आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे सकाळ संध्याकाळ. कोण माणूस आपल्या घरी कशा प्रकारे येत असतो ते आपल्याला माहिती नसतं. नंतर आपण स्वतः देखील आपल्याला आळस येत असेल, कंटाळा येत असेल, बघा पहिल्याने आपण पहिल्या आता नवीन असेल पहिल्यांदा करत असेल त्यांना कंटाळा येतो. पहिल्या दिवशी पहिले दोन दिवस उभारीत निघून जातात, नंतर कंटाळा यायला लागतो. मग काय करायचं, थोडं भस्म घ्या, भस्म नसेल पहिल्या दिवशी जी रक्षा पडेल आपली गुरुचरित्र वाचन करत असताना अगरबत्ती प्रज्वलित करू, ती रक्षा घ्या, गोमूत्र टाका आणि कपाळी लावा, रक्षा लावायची आहे. इथे दंडांना लावा, छातीला लावा, पोटाला लावा, या प्रकारे रक्षा लावा तुम्ही. तुमचा आळस जो असतो तो निघून जाईल, तुम्हाला कंटाळा येणार नाही. घरात देखील आपल्याला दोन टाइम गोमूत्र शिंपडायचे आहे आपल्या घरामध्ये. ठीक आहे, या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. काळं वस्त्र जे असतात ते परिधान करू नका सात दिवसासाठी, एवढं सांगेल. बाकी तुम्ही सातच दिवस आपल्याला करायचे आपल्या गुरूंसाठी, आपल्याला सेवा करायची म्हणून ह्या गोष्टी क्षुल्लक असतात, काही एक नसतात. त्यामुळे तुम्हाला सांगेल काही होत नाही, मनात निशंकपणे तुम्ही सेवा करा, तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टी एवढे जर तुम्ही नियम वगैरे पाळले, एवढ्या अटी पाळल्या तर निश्चितच तुम्हाला दत्त महाराज हे दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत, देतातच. आपण जेव्हा पण सेवा ही मनापासून करत असतो तेव्हा महाराज आपल्याला नक्कीच भेटायला येत असतात. आपल्या बाजूला आपण वाचन करतो तेव्हा एक आसन टाका, जसं आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करतो तेव्हा टाकतो त्या प्रकारे एक आपण आसन टाकू शकतो. दत्त महाराज आपल्याला भेटायला येत असतात. जर पोथी वाचायचा जो टायमिंग असतो तो हा एकच ठेवा, सकाळी तीन पासून ते चार पर्यंत केव्हाही तुम्ही वाचन करू शकता. सकाळी लवकरात लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कंटाळा येत नाही. दुपारून कंटाळा येत असतो, उन्हाळ्याचे दिवस असतात म्हणून सांगेल तुम्हाला.
सकाळी लवकरात लवकर वाचन करायचा प्रयत्न करायचा आहे. दोन वेळ आरती घ्या, दोन वेळ नैवेद्य दाखवायचा आहे. या प्रकारे आपण करू शकतो. दुपारी जर आपल्याला वाचन हे बा साडेबारा नंतर करायचं आहे पोथीचं वाचन पारायण, तर सकाळी आरती आपण देवपूजा करतो तेव्हा केलं तरी चालेल किंवा संध्याकाळी आपण दोन वेळा आरती घ्यायची आहे. आता देवपूजा आणि पारायण हा दोन वेगवेगळे भाग आहेत. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येतो, ताई मग देव पण धुवायचे नाहीत का? तर देव धुवायचे आहेत. देव धुणं म्हणजे देवांचा प्रश्न वेगळा आहे, पारायण हे वेगळं आहे. त्यामुळे देव धुवू शकतात. देव धुतल्या वे म्हणजे धुतले नाही आहेत. आता सकाळी तीनला जर तुम्ही वाचन करायला बसणार आहेत बरोबर, तर मग ताई देव धुतलेले नाहीत त्याच्या आधी मी वाचन करून घेतलं तर चालेल का? म्हणजे अवश्य चालेल, कारण आपला अखंड दिवा जो असतो तो पारायणाचा चालू असतो. त्यामुळे आपले देव आपण नंतर धुतले तरीही चालेल. आणि आधी आपलं म्हणजे पारायण वाचन करून घेतलं सकाळी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे करून शिशिरभूत होऊन तरीही चालेल, या गोष्टी केल्या तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की पारायण कसं करावं, काय करावं, या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. आणि एवढे नियम पाळले तुम्ही, कडकडीत पाळले, व्यवस्थितपणे केलं तर नक्कीच दत्त महाराज आपल्याला दर्शन देतीलच. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून एक तुम्हाला सांगेल की बऱ्याच लोक माझा जो व्हिडिओ असतात तो सी seemarajput या नावाने सर्च करत आहेत, म्हणून तुम्हाला सांगेल की जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलमध्ये करा, कारण जेव्हा पण आपले व्हिडिओ येतील, कारण महत्त्वाचे व्हिडिओ होणार आहेत, महत्त्वाची माहिती येणार आहे आता गुरुचरित्राविषयी किंवा आपली नेहमीची जी माहिती असते ते व्हिडिओची आपल्याला नोटिफिकेशन मिळत नाही, त्यामुळे तुम्ही सर्च करत असतात. म्हणून तुम्हाला एक आवश्यक अशी माहिती द्यायची द्यायची होती मला की तुम्ही मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि ऑलमध्ये क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन रोजच्या रोज येत जाईल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.